LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
राहुल गांधी उत्तर प्रदेश सोडून केरळमध्ये उभारले तर चालतं, रोहित पवार बारामती सोडून कर्जतला उभारतात, मग आमदार गोपीचंद पडळकर जतला का चालत नाहीत? युवा नेते संजय यरकर यांचा सवाल. गोपीचंद पडळकर हे जत विधानसभा लढवणार आहेत म्हणून अनेकांच्या बुडाला आग लागली. युवा नेते संजय यरकर यांचे खडे बोल.
महाराष्ट्र राज्याची मुलूक मैदानी तोफ, महाराष्ट्र राज्याचा ढाण्या वाघ माननीय गोपीचंद पडळकर साहेब हे जत तालुक्यामधनं विधानसभा लढवणार आहेत म्हटल्यावर अनेक लोकांच्या, विरोधकांच्या असू दे नाही तर अंतर्गत पक्षाच्या विरोधाच्या लोकांना बुडाला आग लागलेली आहे. परंतु सोशल मीडियावरनं उमेदवारी जाहीर करून कोण उमेदवारी भेटत नसते, त्यासाठी पक्षाचं काम करावं लागते आणि जत तालुक्याला विकासासाठी निधी आणावा लागतो. आणि जे आता चालू आमदार आहेत त्यांनी किती कामं केली ते सांगावेत आणि जे उमेदवारी मागतेत त्यांनी पण काय काय लोकांसाठी कामं केले ते सांगावेत. जर पडळकर साहेबांना उमेदवारी नाही दिली तर ता महाराष्ट्र राज्यातले तीस उमे आमदार पाडण्याची ताकद माननीय पडळकर साहेबांमध्ये आहे. रोहित पवार बारामतीहून येऊन कर्जतला उभारतोय ते तुम्हाला चालतंय, राहुल गांधी उत्तर प्रदेश सोडून केरळमध्ये जाऊन वायनाडला उभारतोय ते चालतंय.
राहुल गांधी उत्तर प्रदेश सोडून राज्य बदलून केरळमध्ये जाऊन वायनाडला उभारलेलं चालतंय, रोहित पवार हे बारामती सोडून कर्जतला जाऊन उभारले तर चालतं, मग सांगली जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे उमेदवार म्हणून का चालत नाहीत, असा सवाल उमदी तालुका जत येथील ग्रामपंचायत सदस्य संजय यरकर यांनी माध्यमांशी बोलताना विरोधकांसह स्वपक्षातील उमेदवारीला विरोध करणाऱ्यांना नाव न घेता केलाय. युवा नेते संजय यरकर म्हणालेत की आमदार पडळकर हे जत विधानसभा लढवणार हे माहीत होताच अनेकांच्या बुडाला आग लागली. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांची उमेदवारी ही आपल्या जत तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या हातातील कोयता नाहीसा करण्यासाठी, जत तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांची उमेदवारी ही निश्चित आहे. त्याचबरोबर गेली साठ वर्षात ज्यांना जत तालुक्यातील त्रिभाजनाचा प्रश्न, एम I D सीचा विषय, जत तालुक्यातील पाण्याचा प्रश्न मांडता आला नाही, तो विषय आमदार पडळकर यांनी दोन तीन वर्षात विधान परिषदेत आवाज उठवून मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलेत. त्याचबरोबर आमदार पडळकर हे महाराष्ट्रात सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करतायत, त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर हेच जतचे आमदार असतील असा विश्वास यरकर यांनी व्यक्त केलाय. यावेळी युवा नेते पांडुरंग धडस, महादन्ना पुजारी, बिरोबा घुले, नागू जालगेरी, अनिल टकले, अंकुश घुले, रोहित टकलेंसह कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात युवा नेते संजय यरकर यावेळी काय म्हणाले.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याची मुलूक मैदानी तोफ, महाराष्ट्र राज्याचा ढाण्या वाघ माननीय गोपीचंद पडळकर साहेब हे जत तालुक्यामधनं विधानसभा लढवणार आहेत म्हटल्यावर अनेक लोकांच्या, विरोधकांच्या असू दे नाही तर अंतर्गत पक्षाच्या विरोधाच्या लोकांना बुडाला आग लागलेली आहे. त्यांनी कसं भूमिपुत्र योग्य आहे आणि किंवा बाहेरचा उमेदवार अयोग्य आहे हे सांगण्याचा आटोकाट सोशल मीडियावरून प्रयत्न करत आहेत. परंतु सोशल मीडियावरून उमेदवारी जाहीर करून कोण उमेदवारी भेटत नसते, त्यासाठी पक्षाचं काम करावं लागते आणि जत तालुक्याला विकासासाठी निधी आणावा लागतो.
गोपीचंद पडळकर साहेब जरी विधान परिषदेचे सदस्य असून देखील त्यांनी जत तालुक्यासाठी शंभरपेक्षा जास्त करोड रुपयाचा निधी अवेलेबल करून दिला. आणि जे आता चालू आमदार आहेत त्यांनी किती कामं केली ते सांगावेत आणि जे उमेदवारी मागतेत त्यांनी पण काय काय लोकांसाठी कामं केले ते सांगावेत. तरी गोपीचंद पडळकर साहेबांना उमेदवारी भेटू नये म्हणून जे जे लोक प्रयत्न करत आहेत आणि सोशल मीडियावर दररोज आम्हालाच उमेदवारी भेटली त्यांना भेटत नाही असं सांगतात. जर पडळकर साहेबांना उमेदवारी नाही दिली तर ता महाराष्ट्र राज्यातले तीस उमे आमदार पाडण्याची ताकद माननीय पडळकर साहेबांमध्ये आहे असं मी जाहीर करतो. कारण जर पडळकर साहेबांना उमेदवारी दिली नाही तर धनगर समाजाचं साम्राज्य असलेले महाराष्ट्र राज्यात तीसपेक्षा जास्त मतदारसंघ आहेत. पडळकर साहेब सांगतील तोच उमेदवार तीस मतदारसंघात ठरवला गेला पाहिजे. जर पडळकर साहेब जतमध्ये उभारला तर तुमच्या बुडाला आग लागण्याची काय कारण नाही. जर रोहित पवार बारामतीहून येऊन कर्जतला उभारतोय ते तुम्हाला चालतंय, राहुल गांधी उत्तर प्रदेश सोडून केरळमध्ये जाऊन वायनाडला उभारतोय ते चालतंय, आणि तुम्हाला पडळकर साहेब महाराष्ट्राचा सुपुत्र, सांगली जिल्ह्याचा सुपुत्र, ज्यांनी जत तालुका सुजलाम सुफलाम व्हावा, जत तालुक्याचा पाण्याचा प्रश्न, एम I डीचा प्रश्न, अप्पर तहसीलदार त्रिभजनाचा विषय घेऊन आजपर्यंत गेल्या साठ वर्षात जेवढा विधान विधानसभेत आवाज उठवला नाही तेवढा आवाज माननीय पडळकर साहेबांनी गेल्या दोन ते तीन वर्षात विधान परिषदेमध्ये जाऊन उठवला. अशा पडळकर साहेबांनी जर जत तालुक्याची उमेदवारी मागितली तर तुम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही. कारण त्यांना जत तालुका सुजलाम सुफलाम व्हावा, माझ्या आई बहिणीच्या हातातला कोयता खाली पडावा ही त्यांची प्रामुख्याने मागणी आहे. माझ्या बेरोजगार तरुणाला हाताला उद्योग मिळावा ही त्यांची मागणी आहे. तर ह्यासाठी जर त्यांनी उमेदवारी मागितली तरी तुम्ही क चुकीचं समजून घेऊ नका. त्यांच्या ह्या प्रयत्नाला आम्ही सर्व समाज, ओबीसी समाज बांधव पूर्णपणे पाठीशी उभा आहोत. तुम्ही एका जातीवर निवडून येत नाही म्हणताय. सर्व समाज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना पडळकर साहेब सर्व समाजासाठी काम करतात, एका धनगर समाजासाठी किंवा कोणत्या नाही. सर्व ओबीसी समाज, सर्व मराठा समाज यांना घेऊन पडळकर साहेबांचं काम चालू आहे. तुम्हाला वाटतं एक समाज घेऊन पडळकर साहेब काम करतात, तसं कधी सुद्धा होणार नाही. पडळकर साहेब सर्व समाज धर्माला घेऊन काम करतायत, म्हणून तर पडळकर साहेब आज महाराष्ट्रामध्ये त्यांना विचारल्याशिवाय कुठल्याही जातीचं काम हलत नाही. तुम्ही मंत्रालयात कधी तर पडळकर साहेबांवर जाऊन बघा, इथं बसून गावात मोबाईलवर बोलणं सोपं असतं, माणसाचं काम बोलत असतंय, त्याला आम्ही साक्षी आहे. कितीतर वेळा पडळकर साहेबांच्या एका फोनवर सगळी कामं होतात. तरी पडळकर साहेबांच्या उमेदवारीला हे तर फिक्स आहे आणि पडळकर साहेब शंभर टक्के जत तालुक्याचे आमदार असतील यात कोणतीही शंका नाही.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.